राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तरुण तडफदार तालुकाध्यक्ष मनोहर सासे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली युवा वर्गाची पक्ष बांधणी व पक्ष संघटना बांधणीबाबत सर्वसाधारण सभा डोळखांब येथील शिवाजी भेरे संचलित नवनाथ गोरख भक्तिधाम डोळखांब येथे पार पडली. यावेळी डोळखांब, साकडबाव, अस्नोली, नांदवळ या विभागातून निवडक तरुण विशेष करून हजर होते. यावेळी तालुकाध्यक्ष डॉक्टर मनोहर सासे, दीपक लकडे, शिवाजी भेरे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. पक्ष संघटन वाढून जनतेची देखील कामे झाली पाहिजेत व विकासाला खऱ्या अर्थाने चालना मिळून तालुक्यातील युवा वर्ग रोजगाराच्या मुख्य प्रवाहात आला पाहिजे, यासाठी सर्वप्रथम काम करणार असल्याचे तालुकाध्यक्ष मनोहर सासे यांनी यावेळी सांगितले. त्यासाठी कामगार आयुक्त तसेच मंत्रालयीन प्रशासकीय पाठपुरावा देखील करू असे ते म्हणाले. त्याचप्रमाणे नवनाथ गोरख भक्तिधाम येथून आशीर्वाद घेऊन स्नेहभोजन करत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.